शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भंडारा पवनी विधानसभा प्रमुख नरेंद्र पहाडे यांच्या सौजन्याने सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ तथा नरेंद्र पहाडे मित्र परिवारच्या वतीने पवनी तालुक्यातील ग्राम मांगली चौरास येथील हनुमान मंदिर प्रांगणात होतकरू गरीब शेतकरी नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी आणि भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हे महान दान आहे, त्यामुळे प्रत्येकाने वेळोवेळी रक्तदान केले पाहिजे. रक्तदान केल्याने अनेकांचे प्राण वाचू शकतात, असे आवाहन नरेंद्र पहाडे यांनी केले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्त्यांसह इतरांनीही रक्तदान केले. दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोज शनिवारला सकाळी 11 ते दुपारी 4 वाजतापर्यंत चाललेल्या रक्तदान शिबिरामध्ये 55 जणांनी रक्तदान केले, तर 90 जणांची नेत्र तपासणी करण्यात आली. या शिबिराला ग्रामपंचायत सदस्य चेतन पडोळे, महेंद्र रंगारी, चंद्रशेखर पडोळे, सोनू पडोळे, निर्वाण पडोळे, मनीष गभने, गणेश खंदाडे, प्रमोद वैद्य, नारायण पडोळे, गिरीधर भुरे, घनश्याम पडोळे, दीपक बावनकर, नूतन जांभूळकर, दुर्योधन वैद्य, भूषण तडेकर, युगल वैद्य, हर्षद पडोळे, गावातील अनेक नागरिक उपस्थित होते.